नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. स्थानिकांची टोलमाफी करावी, अन्यथा मनसे स्टाईलने टोलबंद आंदोलन करण्याचा कर्जत तालुकाध्यक्ष सचिन सटाले यांचा इशारा. नगर सोलापूर महामार्गावर बनपिंपरी येथील टोलनाक्यावरती टोल वसुली जोमात असून स्थानिक वाहनधारकांकडून सक्तीची टोल वसुली होत असल्याचं वास्तव प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने चव्हाट्यावर आणला असून कर्जत तालुकाध्यक्ष सचिन सटाले यांनी महामार्ग जिल्हा कार्यालय ते केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन रवाना केले असल्याची माहिती संघर्षनामाशी बोलताना दिली. स्थानिक वाहनधारकांची नगरसाठी नित्य आवक जावक असल्याने यामध्ये शेतकरी, व्यावसायिक, रोजंदारीसाठी जाणारे नागरिक आदींची दमकोंडी होत असल्याचा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. त्यांची तात्काळ टोलमाफी करावी, अन्यथा मनसे नेते राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली टोलबंद आंदोलन करणार असल्याचे ते म्हणाले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने टोल वसुली करताना महामार्गावर नादुरुस्त पाणी साठलेली गटारे, पावसाने साचणारे पाणी, खड्डे, दुचाकी मार्गावर माती, कचीचे ढिगारे, वृक्षतोड व वृक्ष लागवडीबाबत अनागोंदी आदी बाबींकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे, यावर बोलताना ते म्हणाले.
जय महाराष्ट्र. मी सचिन सटाले, कर्जत तालुका, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुकाध्यक्ष. गेल्या 2 दिवसापूर्वी मी National Highway of Authority Ahmednagar या ठिकाणी निवेदन दिलं होतं. निवेदन अशासाठी दिलं होतं की हे नगर सोलापूर हायवेमध्ये बनपिंपरी या गावी टोल वसुली चालू झाली. ही टोल वसुली अव्वाच्या सव्वा दराने त्या ठिकाणी वसुली चालू आहे. आमच्या शेतकरी बांधवांना शेतमाल नगरला रोज घेऊन जावा लागतो, आमच्या विद्यार्थ्यांना नगरला जावं लागतं, आमच्या त्या ठिकाणी गाडी व्यवसाय करणाऱ्या बांधवांना नगरला जावं लागतं. यांच्याकडून जी टोल वसुली मंथली पास काढा 320 रुपयाचा, हा सरकारने नियमाला धरून आहे का, हा माझा प्रश्न आहे. येत्या 10 तारखेपर्यंत मी त्यांना वेळ आणि मुदत दिलेली आहे. पूर्णपणे या ठिकाणी 20 किलोमीटरच्या अंदर जे गावं मोडत आहेत त्यांचा पूर्णपणे टोल माफ झाला पाहिजे. टोल जर माफ नाही झाला तर निश्चितपणे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं टोल बंद हे आंदोलन करणार आहे. हा माझा नॅशनल हायवे ऑफ अथॉरिटीला माझा इशारा आहे. 10 तारखेपर्यंत जर टोल बंद त्या ठिकाणी सामान्य लोकांना झाला नाही तर मी त्या ठिकाणी बनपिंपरी येथे येऊन टोल बंद आंदोलन करणार.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, shrigonda.